आणि तीन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागते. जास्त गाड्या आल्यामुळे शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागते. आर्यमनला काय भाव झाला, साहूला काय भाव झाला, मग या बाईट दिल्या जातात, ही फक्त स्वतःची जाहिरात करण्यासाठी दिल्या जातात. शेतकरी कर्जबाजारी होऊ राहिलाय. एक महिन्यापूर्वी बाईट दिल्या नसत्या, बाहेरच्या तालुक्यातून माल आले नसते.
काय नाव तुमचं?
संतोष गणपत नवले.
कुठले आहात तुम्ही?
राहणार ओतूर ढमाले मला.
बर, काय नेमकं आज का आज एवढी गर्दी झाली आहे गाड्यांची?
आज एवढी गर्दी झाली याचं एकमेव कारण, गेले एक महिना झाला मी पाहतोय, आर्यमन 1000 रुपये, साहू 1100 रुपये ह्या ज्या बाईट दिल्या जातात. जुन्नर, आंबेगाव, खेड तीन तालुक्यांसाठी हे मार्केट बनवलेलं आहे, परंतु ह्या ज्या बाईट दिल्या जातात या बाईटमुळं पंढरपूर, सांगोला, पर जिल्ह्यातून माल येतात आणि तीन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागते. सगळे शेतकरी मेंढरासारखे पाहत राहतात आणि रोज पत्रकारिता चालली. आर्यमनला काय भाव झाला, साहूला काय भाव झाला. अरे घरी एक तांबाट नाही, जगाची काळजी का करू? आज शेतकरी मंदीला सामोरं चाललाय, एकही शेतकरी कोणी बोलत नाही. व्यापारी फुकट भावात माल घेऊन राहिले. टोमॅटो शितोळी कापायला शेतकरी इच्छित आलाय, याचं कोणाला काही गांभीर्यच राहिलेलं नाही. आज मार्केटच्या बाहेर 3 किलोमीटर लाईन आहे. मांजरवाडीचा पुढचा उड्डाण पूल आहे, त्याच्या पाठीमागं 1 किलोमीटर लाईन. हा परिणाम कशाचा आहे? हा आज नगर
नेमकं म्हणायचं काय तुम्हाला, जास्त गाड्या बाहेर जिल्ह्यात आल्यामुळे होतं काय इथं?
बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या तालुक्यांमधून जास्त गाड्या आल्यामुळे शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागते. आणि ह्या
म्हणजे आवक वाढली का व्यापारी म्हणतात माल माल कमी रेटने घेतात.
फुकट भावात माल आवक वाढल्यानंतर व्यापारी माल घ्यायला उंच भावात घेत नाही आणि शेतकऱ्यांना परिणामी मंदीला सामोरं जावं लागतं.
आजचा बाजार भाव तर 600, 700, 800, 900 पर्यंत आहे आजचा.
हा, मग ही मंदीच झाली ना.
मग
पुढे गेले 1100 1200 रुपये, पुढे आले 600 700 800 रुपये. काय करणार तुम्ही? हेच जर बाईट एक महिन्यापूर्वी बाईट दिल्या नसत्या, बाहेरच्या तालुक्यातून माल आले नसते, तर इथल्या शेतकऱ्यांना मंदीला सामोरं जावं लागलं नसतं.
ते पण शेतकरीच आहेत ना?
हा, शेतकरी आहेत, त्यांच्या तीन तालुक्यात मर्यादित स्वतंत्र मार्केट बनवावं, त्यांनी त्यांच्या पद्धतीने हे करावं.
ते पण शेतकरीच आहेत मग.
आज जुन्नर तालुक्यासारख्या ठिकाणी 5-5 धरणं आहे, शेतकऱ्यांनी करायचं काय? बागायत केल्यानंतर त्याला जर का बाजारभाव मिळत नसेल, शेतकरी कर्जबाजारी होऊ राहिलाय. या बाईटचा दुष्परिणाम काय किती मोठा होतोय.
आता बाजार समितीने नेमकं कसं कंट्रोल करायचं? गाड्या इथल्या आहे का बाहेरच्या आहे? पासिंगवर करायचं का आधार कार्ड घ्यायचं? तुम्ही सुचवा ना काहीतरी त्यांना.
बाजार समित्यांनी बाईटच द्यायची नाही.
हा, म्हणजे रोजची
मार्केटमध्ये काय चाललंय ना, रोजची रोज बाईट द्यायची गरज नाही.
तुमच्या तालुक्यातले जे शेतकरी त्याचा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवा, त्यांना ते भाव कळवा.
हा हा
तुम्ही जर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये फार युट्यूबवर सगळी धोधो पावसासारखी बातमी चालली तर बीड, गेवराई, पंढरपूर, सांगोला, माळशिरस इकडून माल यायला लागलाय. बाकीकडे कुठं मार्केटच आहे का? फक्त जुन्नर तालुक्यात एकटंच मार्केट आहे का? याचा दुष्परिणाम आपल्या शेतकऱ्यांना पहाटे 3 वाजता येऊन उभं राहावं लागते लाईनला.
किती किलोमीटर रांग आहे आता?
हा?
किती किलोमीटरची रांग आहे?
3 किलोमीटर लाईन आहे बाहेर अजून साहेब माझं.
काय मागणी कृषी उत्पन्न समितीकडे तुमची?
माझी बाजार समितीला एवढीच मागणी, जे बाईट देणार आहे ते शेतकऱ्यांची बाईट नाही घेत, व्यापाऱ्यांकडे जाऊन आज काय भाव माल घेतला, काल काय भाव माल घेतला का? मग व्यापाऱ्यांची त्यांची लागी बांधी आहे का, हातबांधी आहे का काही? त्यांना कळत नाही का? एवढा जर माल आला, ही बोंबाबोंब झाली तर शेतकऱ्याला मंदीला सामोरं जावं लागते. मग या बाईट दिल्या जातात, ही फक्त स्वतःची जाहिरात करण्यासाठी दिल्या जातात, शेतकऱ्याच्या हितावर निर्णय दिसत नाही मला हा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.